आज आपण तीळ आणि गुळाचे छान असे लाडू बनवणार आहोत. अगदी साध्या गुळाचा वापर करून आपण हे लाडू बनवणार आहोत. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तसंच ज्यावेळेस तिळीचं सारण, तीळ आणि गुळाचं सारण थंड होतं त्यावेळेस ते खाली चिकटतं आणि लाडू वळायला त्रास होतो. अशा वेळेस काय करायचं हे देखील मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर या ठिकाणी गावरानी तीळ घेतलेली आहे एक वाटी आणि गूळ घेतलेला आहे. एका वाटीला थोडासा कमी घ्यायचा आणि एक फुल वाटी भरून गावरानी तीळ घेतलेली आहे आणि साध्या गुळाचा वापर केलेला आहे. पाऊण वाटी गूळ आणि एक वाटी तीळ असं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. आता सगळ्यात प्रथम आपण कढईमध्ये तीळ भाजून घेणार आहोत. ती छान तडतड उडेपर्यंत भाजायची. तडतड उडायला लागल्यानंतर सुद्धा दोन तीन मिनिट भाजायची, म्हणजे तीळ ना छान फुलते आणि मस्त लागते. मग लाडून ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस छान खमंग भाजलेली तीळ लागते. म्हणून तीळ चांगली तडतड उडेपर्यंत भाजायची आहे आणि तडतड उडायला लागल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट तीळ भाजायची आहे. तर या ठिकाणी तीळचा आवाज येऊ लागलेला आहे तडतड असा आणि थोडी थोडी तीळ उडू लागलेली आहे. त्यानंतरसुद्धा मी दोन ते तीन मिनिट या ठिकाणी तीळ भाजून घेणार आहे. तीळ भाजताना कमी ते मीडियम गॅस करायचा, कमी गॅस करायचा, मध्यंतरी मीडियम गॅस करायचा, अशी तीळ भाजून घ्यायची. छान खमंग तीळ या ठिकाणी मी भाजून घेतली. आता एका डिशमध्ये ती काढून घेतलेली आहे. आता आपण त्याच कढईमध्ये गुळाचा गूळ विरघळवणार आहोत. पाक नाही बनवायचा आहे, बिना पाकाचे लाडू आहेत. एक चमचा तूप घातले घालायचं, तेल घातलं तरी देखील चालेल, तूप नसेल तर तेल घाला. एक चमचा तूप विरघळल्यानंतर आता जो गूळ घेतलेला आहे आपण साधा गूळ तो घातलेला आहे. आता कमी गॅसवर ह्या गुळाला आपल्याला वितळून घ्यायचा आहे. पाक तयार ना करता आपण हे लाडू बनवणार आहोत. अगदी साध्या गुळाचे छान तयार होतात. हळूहळू गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. कढई गरम असल्यामुळे झटपट गूळ वितळतो. आता बघा गुळाचं पूर्ण पाणी तयार झालेलं आहे. हळूहळू हे पातळ होत जाईल, गुळाचं जे सा पाणी आहे ते पातळ होत जाईल. आता गूळ गूळ विर विरघळल्यानंतर पातळ दिसायला लागला आणि त्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला एक मिनिटभर हा गुळाचं पाणी जे आहे ते उकळवून घ्यायचं आहे. मिनिटभर उकळवायचं आणि मग नंतर याच्यामध्ये तीळ घालायचे आहे.
तर बघा या ठिकाणी पूर्णपणे गूळ वितळलेला आहे आणि वितळल्यानंतर थोडी उकळी, ज्या वेळेला उकळी यायला सुरुवात होते त्याच्यानंतर एक मिनिटभर त्याला उकळू द्यायचं आणि मग तीळ घालायची. तीळ घातल्यानंतर पूर्ण तीळ मिक्स होईपर्यंत गॅस चालू ठेवायचा, कमीच ठेवायचा, मंद गॅसवर आपल्याला हे सारण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण तीळ गुळामध्ये मिक्स झाली की लगेच गॅस बंद करायचा. तर हळूहळू तीळ गुळामध्ये व्यवस्थित छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. खूप गरम असतं हं हे सारण, त्याच्यामुळे चटके पण बसू शकतात. तर या ठिकाणी आता मी गॅस बंद केला आणि हे सगळं सारण आता दुसऱ्या प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता काय होतं की लाडू बनवताना खूप चटके लागतात आपल्याला आणि थंड झाल्यानंतर ते कडक होऊन जातं असं होतं. तर कडक झाल्यानंतर त्याला पुन्हा आणखीन पातळ कसं करायचं याच्यासाठी एकदम छान अशी टीप सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता हे सारण ना हात हाताला कोमट लागेपर्यंत थंड होऊ द्यायचं आहे. कोमट झाल्यानंतरच लाडू बांधायला घ्यायचे. तर आता कोमट झालं, सारण काढून घेतल्यानंतर कोमट झाल्यानंतरच मी लाडू बनवायला घेतलेले आहे. तरीसुद्धा थोडेफार हाताला चटके बसतातच आणि हे वळत वळत जर जास्त असतील लाडू तर हे कडक होऊन जातं शेवटी. आणि मग अशा वेळेस काय करायचं, तर एकदम छान टीप मी या ठिकाणी सांगितलेली आहे. कोमट झाल्यानंतर मी लाडू बांधायला घेतले. आता जितके बांधले जातील ओलं आहे तोपर्यंत मी बांधते आणि त्याच्यानंतर कडक झाल्यानंतर काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. असे छोटे छोटे आता मी लाडू वळून घेत घेणार आहे. तर बरेचसे लाडू मी वळून घेतले आणि थोडंसं सारण नंतर शिल्लक राहिलेलं आहे. तर बघा छान मस्त कलर पण आलेला आहे लाडूंना. आता बघा हे कडक झालेलं आहे, असं तुमचं पण होत असेल शंभर टक्के. तर मग आता काय करायचं, आणि एवढे लाडू वळले मी, एवढं सारण कडक झालं. तर आता काय केलं मी एका साईडला पाणी गरम करून घेतलं, चांगलं उकळतं पाणी करायचं आणि हे ना आता ह्या ताटामध्ये टाकून घेऊ, किंवा तुम्ही एखाद्या खोल भांड्यामध्ये टाकून आणि हे वरून असं सारणाचं भांडं ठेवायचं. हे बघा दोन ते तीन मिनिटामध्ये हे जे सारण आहे ना ते आपोआप निघून येतं. बघा बघितलं, अशा पद्धतीने सारण सगळं निघून येतं. आणि निघ निघाल्यानंतर याला पलट पलटी मारायची याची आणि पुन्हा हे थोडंसं वितळू द्यायचं. आता मी व्हिडिओ बनवते म्हणून मला थोडी घाई झाली होती, तर या ठिकाणी मी जास्त वेळ ठेवलं नाही, थोडा वेळ ठेवलं आणि पलटलं. पलटल्यानंतर पण हे थोडा वेळ ठेवलं आणि छान नरम झालं. नरम झाल्यानंतर याला ना काय करायचं, चुरून घ्यायचं आहे. चुरून घेतल्यानंतर ते अजून नरम होतं आणि तुम्ही जास्त वेळ ठेवलं ना तर ते छान नरम होईल त्याचं त्याचंच. थोडं खोल भांडं घेतलं ना तर ते व्यवस्थित तुम्हाला पाण्याचा धक्का पण लागणार नाही. आणि चुरा झाल्यानंतर पुन्हा आपण याचे झटपट लाडू वळू शकतो. इतकी छान टीप आहे, नक्की बनवून बघा.
सगळे लाडू अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत आणि मस्त छान मऊसूत लाडू झालेले आहेत. खूप कुरकुरीत, कडक पण नाही केले, कारण की दातांचा मग त्रास होतो दातांना. तर अशा पद्धतीने सर्व तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. टीप कशी वाटली नक्की कळ कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.